महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजात रुजवावे, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी बोलताना संजय बनसोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. आपण सर्वजण महामानवांचे अनुयायी आहोत. समाजाच्या हिताकरिता आपण सर्वांनी एकत्र येऊन युवा पिढीला बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर जीवनाची वाटचाल करून प्रत्येकाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजात रुजवण्याची गरज असल्याचे सांगितले. उदगीर हे चळवळीचे शहर आहे. मागील काळात या शहराची ओळख संपूर्ण जगभरात विश्वशांती बुद्ध विहाराच्या माध्यमातून गेली आहे. येत्या जून जुलैपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उदगीर शहरातील भव्य दिव्य पुतळा लवकरच उभारणार असून मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण करणार असल्याचेही बनसोडे यांनी सांगितले. यावेळी भंते नागसेन बोधी, माजी आमदार गोविंदराव केंद्रे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, सिद्धेश्वर पाटील यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.